काल ती माझ्या स्वप्नात आली, माझी आई लोकशाही. काल ती माझ्या स्वप्नात आली, माझी आई लोकशाही. म्हणाली, थकलास का रे बाळा? खूप दमायला होता ना प्रचारामध्ये, काय म्हणाली, थकलास का रे बाळा? म्हटलं नाही ग माय, साजरा करतोय तू जन्म दिलेला सोहळा, साजरा करतोय तू जन्म दिलेला सोहळा. तेव्हा तिने जवळ घेतलं आणि पुन्हा तेच विचारलं, आमदार झालास आता कसं वाटतं, आता कसं वाटतं? म्हटलं खरं सांगू का माय, इथं खरं बोलायची चोरी हाय. राजा भोंगळा पण सांगता येत नाही, राजा भोंगळाच पण सांगता येत नाही. तसं तिनं अधिकच जवळ घेतलं, गालगुच्चा घेतला आणि म्हटली, तरी देखील त्या सत्याला मात्र दूर सोडू नकोस, तरी देखील त्या सत्याला मात्र दूर सोडू नकोस. फार तर नवं आंगडं टोपडं घाल, गालावर काळी तीट लाव, त्याला कडेवर उचलून घे, हृदयाशी घट्ट धर, त्याला कडेवर उचलून घे, हृदयाशी घट्ट धर, आणि जमलंच तर तुझ्यासारख्यासाठीच एक नवं घर कर, एक नवं घर कर, एक नवं घर कर. धन्यवाद.